दुसरा उकार उकाराचे शब्द भाग 2. तीन अक्षरी शब्द. पा ऊ स पाऊस. जा ऊ न जाऊन. शि कू ण शिकून. ला कू ड लाकूड. रा खू न राखून. मा गु न मागून. नि धू न निधून. अ चू क अचूक. वा चू न वाचून. अ छू त अछूत. ख जू र खजूर. ना जू क नाजूक. मी ठू न मिठून. सा ठू न साठून. उ ठू न उठून. झा डू न झाडून. प डू न पडून. का ढू न काढून. ल ढू न लढून. मा णू स माणूस. जा णू न जाणून. आ तू न आतून. हु तू तू हुतुतू. हि तू र हितूर. मा धू र माधुर. वि धू र विधूर. धू स र धुसर. नु पू र नुपूर. का नू न कानून. पू न म पूनम. का पू स कापूस. पू ज क पूजक. चा बू क चाबूक. दा बू न दाबून. भू प ती भूपती. भूमिती भूमिती. अ मू ल अमूल. र मू न रमून. म यू र मयूर. त रू ण तरुण. खा लू न खालून. भा वू क भाऊक. सू च क सूचक. पा हू ण पाहुण.